मित्रांनो, तुम्ही शिक्षण हे आयुष्यभर घेऊ शकता, पण शिक्षणाबरोबरच तुम्हाला काही गोष्टी, कौशल्ये देखील शिकावे लागतात, जी तुम्हाला भविष्यात खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतात. इंडिया स्किल रिपोर्ट 2023च्या अहवालानुसार देशात जवळपास 55% जॉब टेक्निकल स्किलवर अवलंबून आहेत, तर 45% जॉब्स हे नॉन टेक्निकल स्किल्सवर अवलंबून आहेत. आणि या दोघांची जर सरासरी काढली तर 50% जॉब्स हे स्किल्सवर अवलंबून आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी शिक्षणासोबत काही स्किल्स शिकायला हवेत आणि हे स्किल्स कोणकोणते आहेत हेच आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी Swapnil Chintamani, Director, Chintamani Institute of Science, आपले स्वागत करतो आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये, ज्यात आपण विद्यार्थ्यांनी कोणकोणते स्किल्स शिकणे गरजेचे आहे याबद्दल बोलणार आहोत. तर मित्रांनो, यात आपण दोन भाग पडले आहेत. एक म्हणजे टेक्निकल स्किल्स आणि दुसरा नॉन टेक्निकल स्किल्स. त्यातील टेक्निकल स्किल आपण आधी पाहूयात. टेक्निकल स्किल्स म्हणजे ते स्किल्स की ज्यांच्यासाठी संगणकीय किंवा एखादे उपकरण हाताळण्याचे कौशल्य असणं गरजेचं असतं. या स्किल्समध्ये कोणकोणते स्किल्स येतात? तर यामध्ये website development, video editing, graphics designing, software development, वेगवेगळे मशीन हाताळणे, Microsoft Office, Excel, sound designing, cinematography, computer courses जसे की CCC, MSCIT यासारखे कोर्स तुम्ही करू शकता. आता जेवढे बॅक ऑफिस आणि फ्रंट ऑफिस जॉब आहेत, सर्व टेक्निकल स्किल्सवर अवलंबून आहेत. डिजिटल मार्केटिंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI, या डेव्हलपमेंटकडे सध्या जगाचं खूप लक्ष आहे. त्यामुळे तुम्ही हे स्किल्स शिकून यामध्ये SEO, Facebook ads, Google ads हे तुम्ही शिकू शकता. डिजिटल सेल्स आणि डिजिटल मार्केटिंग स्किल्ससुद्धा तुम्ही शिकू शकता, जे प्रत्येक बिझनेससाठी खूप गरजेचे असते. मेडिकल फील्ड असेल, आता वेगवेगळे इक्विपमेंट हँडलिंग करण्याचे स्किल्स गरजेचे असते, ते सुद्धा तुम्ही शिकू शकता. याशिवाय तुम्ही AIचा वापर करून सर्व्हिसेस देणे, ब्लॉग रायटिंग यासारखे कौशल्य देखील शिकू शकता. मित्रांनो, यानंतर आपण पाहूयात नॉन टेक्निकल स्किल्सबद्दल. मित्रांनो, या स्किल्सला टेक्निकल नॉलेज लागते, पण एवढे जास्त नाही. या स्किल्समध्ये प्रामुख्याने संभाषण कौशल्य तुम्ही सर्वात आधी शिकणे गरजेचं आहे, कारण प्रत्येक व्यवहारामध्ये संभाषण कौशल्य, कम्युनिकेशन स्किल 60% वाटा असतो. यानंतर तुम्ही सभाधीटपणा, ज्याला आपण स्टेज डेअरिंग म्हणतो, सूत्रसंचालनाचे स्किल, अँकरिंग ही कौशल्ये शिकू शकता. ही कौशल्ये तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व लोकांच्या मनावर प्रभावीपणे कोरण्यासाठी मदत करतात. त्याचबरोबर टीमवर्क करण्याचे आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे स्किल देखील तुम्ही शिकू शकता. याशिवाय गायन, नृत्य, एखादे वाद्यवादन, अभिनय, कथा लेखन, कन्सेप्ट रायटिंग यासारखे स्किल्स तुम्ही शिकू शकता. अशी स्किल्स आहेत ज्यामध्ये तुम्ही स्वतःचे भविष्य देखील घडवू शकता. आज मोठमोठे गायक, अभिनेते, वादक, कोरिओग्राफर, गाण्यांचे बोल लिहिणारे लेखक या कौशल्याच्या आधारावर लाखो करोडो रुपये कमवत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या टेक्निकल आणि नॉन टेक्निकल स्किल्सपैकी कमीत कमी 2 स्किल तरी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. शिक्षण घेत घेत तुम्ही थोडा थोडा वेळ आपल्या आवडीची कौशल्ये अवगत करावीत. याशिवाय मित्रांनो, तुम्ही शिक्षण घेत असताना स्किल्स बरोबर कोचिंग क्लासेस सुद्धा जॉईन करणे आजची काळाची गरज आहे. आता तुम्ही म्हणाल की स्किल्समध्ये कोचिंग क्लासेस कुठून आले? तर मित्रांनो, स्किल्स तर गरजेचे आहेतच, सोबत तुमचा शैक्षणिक विकास होणे देखील तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे कोचिंग क्लासेस नक्की लावा. आमचे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे Chintamani Institute of Science हे कोचिंग इन्स्टिट्यूट आहे, जेथून आम्ही आजवर हजारो विद्यार्थ्यांना त्यांचे करिअर घडविण्यास मदत केली आहे. जर तुम्ही पुसदच्या आसपास कुठे राहत असाल आणि तुमच्या पाल्याच्या कोचिंगसाठी तुम्हाला फीजमध्ये काही अडचण असेल तर तुम्ही क्लासेसला व्हिजिट करा. इन्स्टॉलमेंटसुद्धा आपण भरू शकतो किंवा लोन केसमध्ये सुद्धा आपण प्रवेश घेऊ शकतो. याशिवाय अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांच्या पालकांना जागृत करण्यासाठी स्मार्ट पालकत्व हा सेमिनार आम्ही घेऊन येत आहोत. तेव्हा आजच खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि सेमिनारसाठी आपलं रजिस्ट्रेशन करा. शिवाय यापैकी कोणते कौशल्य तुम्हाला अवगत आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. Thank you very much. धन्यवाद.
ओके.